मित्रांनो नमस्कार, mahayojanadootमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो सोलरच्या स्ट्रक्चर, solar faundeshtion संदर्भात विषय असणार आहे. सोलर पंपासाठी खड्डा घेताना नेमकी कोणती काळजी घ्यायची आहे, फाउंडेशन करताना नेमकी कोणती काळजी घ्यायची आहे, ज्या शेतकऱ्यांनी फाउंडेशन केलेलं आहे त्यांना सुद्धा कोणती काळजी घ्यायची आहे, ते खड्डा करणं, ते खड्डा किती खोल असावा, तो बांबू किती लांब किती फुटाचा असावा, तो कट करावा का नाही, असे भरपूर काही तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील किंवा काही शेतकऱ्यांनी हे बांबू कट करण्याचे प्रयत्न केले असतील, त्याचे नुकसान पुढे काय होणार आहेत, नेमकं ते नुकसान होऊ नये यासाठी तुम्हाला काय पर्याय करायचे आहेत, या सर्वांची डिटेल माहिती जी आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जर सोलार पंपाची काही नुकसान झाली तुमच्याच्यानं, की वाऱ्यानं उलथलं किंवा मग आणखीन काही ते पाण्यानं वाहून गेलं, ते खड्ड्यानं सोलार झुकलं, तर यासाठी तुम्हाला भविष्यात पर्याय काय करावे लागतील या संदर्भातली जी आहे ते माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही mahayojanadootच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, सुरू करूया विषयाला. बघा, पहिला सर्वात मुद्दा, फाउंडेशन नेमके कसे असावे. आता फाउंडेशन कसं असावं, आता बऱ्याच जणांच्या डोक्यात प्रश्न पडला असेल की फाउंडेशन कसा जसं असावं तसं असावं, कंपनीनं केलेलं फाउंडेशन आहे. आता कंपन्या काय करतात, काही कंपन्या येतात डायरेक्टली अशा पद्धतीने ते फाउंडेशन करून देतात, जातात माती खड्डा करतात किंवा मग ते शेतकऱ्यालाच खड्डा, बहुतांश तर शेतकऱ्यालाच खड्डा करायला होतात. आला मातीत रवलं, 4-2 दगड टाकले, बस त्यांचं काम संपलं, ते उभं करतात, फोटो काढतात पाण्याचा आणि चालले जातात. पण याच्या पुढे होणारा त्रास, वाऱ्यान हे उलथलं, उतानं पडलं, ते उडून गेलं, मग याला जबाबदार कोण आहे? उद्या चालून हे पडलं, हे खराब झालं तर कंपनी तुम्हाला ज्यावेळेस ते पडल्याच्या नंतर म्हणते की इथं तुम्हाला फाउंडेशन करताना कळालं नाही का, इथे तुम्ही सिमेंट का वापरली नाही, खड्डा पलावा तितका खोल का केला नाही. तर मग यासाठी जो आहे तो हे फाउंडेशन पूर्णपणे कंपनीच्या लोकांना करायला लावायचं आहे. या बांबूची उंची जवळपास 3 मीटर दिलेली असते कंपनीनं. काही काही ठिकाणी ज्या ठिकाणी जास्त काळी आहे त्या ठिकाणी 4 मीटर पर्यंत पोल ह्या कंपन्या देतात, परंतु सध्या स्थितीत आपल्याकडे 4 मीटर पर्यंत कोणालाच दिलेला नाही, 3 मीटर पर्यंत. ज्यावेळेस हा पोल तुम्ही जमिनीच्या वर मिनिमम 4 फुटच असायला हवा, जमिनीमध्ये 5 ते 5.5 फुटापर्यंत खाली गाडलेला असावा. आणि हे जे तुम्ही चौकोनी फाउंडेशन घेता खालचं, हे चौकोनी फाउंडेशन ज्यावेळेस तुम्ही घेता तर हे चौकोनी फाउंडेशन तुम्हाला जमिनीमधून 3 फुटापासून वर तुम्हाला हे पूर्णपणे सिमेंटनं 2 बाय 2चं भरत आणावं लागणार आहे, जेणेकरून हवेचा दाब आल्याच्या नंतर याच्यावर जवळपास तुमचे 6 पॅनल 9 पॅनल बसलेले आहेत, त्या हवेच्या दाबानं याच्यावर भरपूर लोड येतो, भरपूर दाब येतो आणि तो उलथण्याचे चान्सेस जास्त असतात. खडकाळ जमिनीत थोडंसं टिकू शकतं, परंतु काळीच्या जमिनीमध्ये पुढं पाण्यानं ही जमीन पूर्ण आजूबाजूची खिळखिळी होते, त्याच्यामुळे जे आहे ते फाउंडेशन जबरदस्त करणं गरजेचं आहे. दुसरी आता सर्वात महत्वाची गोष्ट, हे फाउंडेशन कोणी करावे? मित्रांनो, स्पष्ट आहे, GR मध्ये सुद्धा आहे आणि सर्वच स्तराकडून माहित आहे की फाउंडेशन हे स्ट्रक्चर वगैरे हे खर्च, खड्डा, रेती, गिटी हे सर्व काही कंपनीनंच करायचं आहे. याचं सर्वात महत्वाचं कारण काय, तर हे जर तुम्ही करून ठेवले, हे खड्डे फिड्डे जर तुम्ही करून ठेवले आणि हे उद्या चालून जर <clears throat> याच्यामध्ये काही इन्शुरन्स क्लेम करण्याचे प्रॉब्लेम आले, खड्डा खोल झाला नाही, कंपनीच्या नियमानुसार खड्डा झाला नाही, उद्या कंपनी तुमच्यावरच खापर फोडणार आहे की बाबा हे तुम्ही बरोबर केलेलं नाहीये, याच्यामुळे जे आहे ते हे फाउंडेशन बरोबर झालं नाही, त्यामुळे याची खराबी झाली, आता याला जबाबदार आम्ही नाहीये. यासाठी तुम्ही जे आहे ते हे खड्डा असो, त्याचं इतर मटेरियल असो, हे स्वतः तुम्ही न करता कंपनीला करायला लावणे. आणि जर असं कंपनी करत नसेल, कंपनीचे प्रतिनिधी करत नसतील, तर एका कागदावर त्यांच्याकडून सही शिक्क्यासहित लिहून घ्या की हे खड्डा वगैरे करणं जे आहे ते हे आमच्याकडं नसून हे शेतकऱ्यांकडे करायचं आहे आणि शेतकरी हा करत आहे, अशा पद्धतीने एका कागदावर तुम्ही लिहून घ्या आणि त्यांची सही, त्यांचा शिक्का त्या ठिकाणावर घ्या. आणि त्या सही शिक्का देत नसेल तर त्याचा आधार कार्ड आणि त्याच्यावर सही ते मांडून ते फोटो काढून तुमच्याकडे ठेवा आणि ती प्रत तुमच्याकडे ठेवा. उद्या जर प्रॉब्लेम आले तर हे तुम्हाला काम आहे. आणि प्रॉब्लेम आले तर म्हणजे 100% प्रॉब्लेम येणार आहे. भरपूर शेतकऱ्याचे सोलारचे हे उबडे पडलेत, उताने पडलेत, वाऱ्यानं वाटोळीनं सगळं धिगाणा झालेला आहे. त्यामुळं कळकळीनं हा व्हिडिओ बनवण्याचं एक संदेश देण्याचं जे आहे ते कारण आहे. याच्यामध्ये हे शक्यतो तुम्ही करूच नका. आणि याच्यामध्ये काय, हे नटबोल्ट हे काही काही वेळेस काय करतात, यांच्या गहाळ होतात, मग हे लोखंडी नटबोल्ट आणून बसवतात, हे नटबोल्ट गंजतात, त्यामुळे स्ट्रक्चरला त्याच्यात वीकपणा येतो, स्ट्रक्चरमध्ये खराबी होते. हे सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायचं आहे. पर्लिंग कशा लावल्यात, पर्लिंगला नटबोल्ट कोणते लावत आहेत, हे पूर्णपणे तुम्हाला त्या ठिकाणावर तपासून घ्यायचं आहे. कारण ही एक वेळा मिळालेली वस्तू आहे, पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी तुम्हाला बदलून मिळणार नाही, याची एक काळजी घेणं गरजेचं आहे. हे सर्व नटबोल्ट तुमचे स्टील आणि अल्युमिनियम मध्ये नटबोल्ट असतात, त्याच्यामध्ये झिंक कोटेड नटबोल्ट असतात, हे पाण्या पावसानं जंगत नाहीत, याची एक तुम्हाला काळजी घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आता याच्यामध्ये हा खड्डा किती खोल असावा आणि कसा असावा. आता हा खड्डा खततोय, हा व्यक्ती ज्यावेळेस खड्डा खणतोय, खड्डा उगाच असा म्हणजे कितीतरी आवाढव्य नसावा, जेसीबी मशीन करून खूप मोठा 4-5 फुटाचा रुंद खड्डा सुद्धा त्या ठिकाणी नसावा. दुसरी गोष्ट, खड्डा उतळ नसावा जास्त, खड्ड्याची जी काही खोली असावी. आता काही जण काय करतात, ड्रिल ट्रॅक्टरच्या साहाय्याने तो खड्डा खणतात, त्यामध्ये काय होतं की त्या आपल्या जे काही ड्रिल मशीन ज्यावेळेस आपण खड्डा खणतो तर त्यावेळेस काय होतं की या पर्लिंगला ह्या आडव्या हे असतात इथे एक एंगल लावलेले असतात. मग हे एंगल काय होतं, त्या खड्ड्यात जात नाहीत. मग बहुतांश शेतकरी काय करतात, हे एंगल तोडून काढतात, ते ग्राइंडर मशीनच्या सहाय्याने कापून काढतात किंवा ते वेल्डिंग तोडतात. हे साफ चुकीचं आहे, हे हलू नये, त्याचं फाउंडेशनला मजबूती येण्याकरता जे आहे ते हे लावलेलं असतं. तर यासाठी खड्डा थोडा रुंद असणं गरजेचं आहे आणि मिनिमम खालून 2 फुटापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी दगड भरू शकता आणि तिथून 2 बाय 2चं फाउंडेशन तुम्हाला वर करत आणायचं आहे. आता बरेच जण शेतकरी काय करतात की खोल खड्डा होत नाही खडकाळ जमिनीमध्ये, मग हे बांबू कापतात. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. जर तुमचं फाउंडेशन 5 फुटाच्या हे जे पोल जो आहे तो 5 फूट जमिनीमध्ये असणं गरजेचं आहे. जर 5 फुटाच्या जर कमी असेल तर तुमचा इन्शुरन्स क्लेम होणार नाही. तुमचं जे काही स्ट्रक्चर आहे ते पडलं, तुटलं, मोडलं तर याच्यावर कोणत्याही प्रकारची केस ही चालणार नाही, कंपनी सरळ सरळ उडून देणार आहे. त्यासाठी जे आहे ते तुम्हाला खूप मोठ्या नुकसानाला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळं पहिले कसा खड्डा करायचा ते कंपनीला तुम्ही बघा म्हणायचं की हे पोल कापू द्यायचा नाही आणि तेवढा खोल खड्डा तुम्हाला करणंही करणं आहे, अन्यथा तुम्हाला येणाऱ्या भविष्य काळातील नुकसानीला स्वतः सामोरं जावं लागेल आणि नुकसान झाल्याच्या नंतर कमी नाही. हे जर स्ट्रक्चर पडलं पॅनलचं, त्या पॅनल सहित कंट्रोलर सहित जर किंमत जर पकडली तर 2 लाखाच्या वर किंमत आहे. 2 लाख रुपये किमतीला तुम्हाला सामोरं जावं लागेल. इथे इन्शुरन्स तुमचा क्लेम होणार नाही. पहिलेच जर क्लेम करून घ्यायचा म्हणला तर 2-2 वर्ष लागणार आहे. त्यासाठी थोडी मेहनत इथेच घेणं गरजेचं आहे. कंपनीला हा खड्डा खताय लावणे आणि हा सर्व शेतकऱ्यांनी याचा आवाज उठवा की हे खड्डा खतण्यासाठी, नाहीतर ह्या कंपन्या पुढे तुम्हाला डोक्याला ताप देणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांचे फाउंडेशन झालेत, ज्या शेतकऱ्यांनी पंप बसवलेत, त्या शेतकऱ्यांना सुद्धा एक विनंती आहे की याच्या बुडामध्ये जर तुम्ही हे चौकोनी ओटे केले नसतील तर हे ओटे तुम्हाला करून घ्या तिथं, कारण याच्यात काय होणार आहे की पावसाळ्यामध्ये इथे आजूबाजूला तुमची जी जमीन आहे ही पूर्णपणे खिळखिळी होऊन जाणार आहे, याच्यामध्ये पाणी साचणार आहे. पाण्यानं या जमिनीमध्ये काय होणार आहे की ओलावा आल्याच्या नंतर थोडं जरी हवा आली तर हे पूर्ण झुकतं. याच्या स्ट्रक्चरवर काय असतं की खूप मोठा लोड असतो याचा पॅनलचा आणि हवा सहज त्याला ताडते आणि दाब येतो जास्तीत जास्त. त्यामुळे जे आहे ते पूर्ण तुम्हाला ते स्ट्रक्चरचं काम करून घेणं गरजेचं आहे. ही एक गोष्ट तुमच्या लक्षात घेणं गरजेचं आहे. आता हे पॅनल जास्त झुकते पण नसायला हवे, तुमचं 30 डिग्री मध्येच असायला हवेत, नाहीतर एकदम काही अशा पद्धतीत झुकून ठेवतात, वाऱ्याचा हवेचा दाब जास्त येतो. पॅनलमध्ये अंतर, आता बऱ्याचशा कंपन्यांच्या पॅनलमध्ये अंतर नाहीये, मिनिमम त्याच्यामध्ये 3 इंचाचं अंतर असायला हवं. कंपन्यांनी अंतर सोडलं नाही याचं स्ट्रक्चर कमी करण्यासाठी. कंपन्यांचे भरपूर वीक पॉईंट आहेत, हे वीक पॉईंट सर्व लक्षात घेऊन जे आहे ते फाउंडेशनची मजबूती करणं गरजेचं असतं. आता त्या कंपन्यांनी तर दिलेलं असतं हे, आणि नंतर मग हे जे लोक फाउंडेशन करणारे आहेत ना, हे तुम्हाला कधीच बोलू देत नाहीत, कारण यांची नोंद कंपनीकडे कुठेच नसते. हे कोणीतरी रोजानं लावलेले असतात बिगारी कामगार, त्यांना काही घेणं देणं नसतं, ते फक्त फिट करणे, फोटो काढणे आणि त्यांचे जे काही डीलर आहे त्यांच्याकडे देणं इतपतच त्यांचं काम असतं. त्यामुळे त्यांच्याकडून हे काम तुम्हाला करून घेणं गरजेचं असतं. आता दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सर्व स्तरातून प्रश्न विचारला जातो की आपलं इक्विपमेंट जे असतं तर विहीर बोरपासून किती अंतरावर बसवावं आणि किती खड्डा नेमका कुठे असावा. खड्डा घेताना सर्वात महत्त्वाची काळजी, खड्डा खोल भागात घेऊ नका जास्त, म्हणजे नाली जिथून पाणी वाहतं तिथेही घेऊ नका, जास्त उंचीवर सुद्धा घेऊ नका, जिथं हवेचा जाब जास्त असेल त्या ठिकाणी सुद्धा घेऊ नका. खड्डा एकदम विहिरीच्या जवळ घेऊ नका, कारण हवा आल्याच्या नंतर आपलं पॅनल स्ट्रक्चर हे विहिरीत पडेल, अशा पद्धतीत खड्डा घेऊ नका. विहिरीपासून मिनिमम 10 ते 15 मीटर अंतरावर तुम्ही खड्डा घेऊ शकता. विहिरीच्या खडकाच्या बाजूला ज्या ठिकाणी खडक असतं उंचापर्यंत तिथे सुद्धा घेऊ नका, एकदम जास्त जवळ सुद्धा त्या ठिकाणावर तुम्ही घेऊ नका, तिथे सुद्धा इन्शुरन्स क्लेमचे तुम्हाला प्रॉब्लेम त्या ठिकाणी येऊ शकतात. जास्त काळी माती असेल तर त्या ठिकाणी तुम्ही खड्डा रुंद करून गोटे भरून त्या खड्ड्याला पूर्ण सिमेंटनं भरत आणण्याचे हे करा, प्रयत्न करा. खडकाळ जमिनीमध्ये होईल तेवढा खोल खड्डा करा, शक्यतो बांबू त्या ठिकाणी कापू नका. आणि 3 फुटापासून वर 2 बाय 2चा सिमेंटचा त्याच्यामध्ये स्ट्रक्चर तुम्ही गिट्टी आणि सिमेंटचं मजबूतीकरण भरत आणा. त्याच्यामुळे काय होणार आहे, तुमच्या जे काही फाउंडेशनला ही एक मजबूती येणार आहे. आणि जेवढं सोलार हे तुम्ही लांब बसवसाल विहीर बोरपासून, कोणी म्हणेल मला जमीन पडते बांधावर बसू, कोणी म्हणते इथं प्रॉब्लेम येतो, तर जेवढं लांब बसवसाल तेवढा याच्यामध्ये प्रॉब्लेम होणार आहे, तेवढं तुमच्या मोटरचा परफॉर्मन्स हा कमी होणार आहे. त्यामुळं फाउंडेशन करताना या काही थोडक्यात सांगायच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण व्हिडिओमधून क्लिअर केलेल्या आहेत. या पद्धतीनं तुम्ही फाउंडेशन घ्या, शक्यतो कंपनीच्या लोकांकडूनच ह्या गोष्टी करून घ्या, याच्यामध्ये भविष्यात तुम्हाला अडचण येणार नाही. वीज रोधक यंत्र हे त्यांच्याकडून लावून घ्या, कारण ह्याच्यामध्ये वीज पडण्याचे इलेक्ट्रॉनिक पार्ट असतात, इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस असतात, वीज पडण्याचे चान्सेस याच्यामध्ये जास्त असतात, त्याच्यामुळे ते तिथे लावून घ्या. आणि ज्यावेळेस कंपनीचं मटेरियल येतं त्यावेळेस ते मटेरियल तेच आहे का, का मग ऑर्डर कुठून तरी बाजारातून नट बोल्ट वगैरे विकत आणलेत आणि लोखंडी नट बोल्ट त्याला बसवतात, हे तुम्हाला त्यावेळेस चेक करण्याची गरज आहे. ते चेक करून घ्या, जेणेकरून हे एकदा बसून गेल्याच्या नंतर ते म्हणतात आम्ही तर सगळं बसवलं, उद्या इन्शुरन्स क्लेम करतात त्यावेळेस काय करतात की कंपनीने दिलेलं सामान आहे किंवा नाही हे सगळं त्यावेळेस तपासलं जातं. आता तुम्हाला काहीच वाटत नाही, हा चाललंय ना बरोबर आहे, परंतु प्रॉब्लेम आल्याच्या नंतर हा खूप मोठा इश्यू होऊ शकतो. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चेक करून घेणं गरजेचं आहे. हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला द्यायची होती. माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करा. आणि महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.